नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी याच्यामधील आपण बुद्धिमत्तेतील रांगेतील स्थान या टॉपिकवरील काही महत्त्वाची उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच परीक्षेसाठी फायदा होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया आपण नेहमीप्रमाणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलाय, एका रांगेत श्वेता उजवीकडून सतराव्या क्रमांकावर उभी असून तिच्या डावीकडे आठव्या क्रमांकावर प्रज्ञा उभी आहे. जर त्या रांगेत एकूण एकोणचाळीस मुली उभ्या असतील तर रांगेत मध्यभागी उभी असलेली मुलगी आणि प्रज्ञा यांच्यामध्ये किती मुली उभ्या आहेत? बघा दिलेल्या माहितीनुसार एका रांगेत श्वेता, बघा रांगेचा प्रश्न म्हटलं की काय करायची, अशी रांग काढून घ्यायची. एका रांगेत श्वेता उजवीकडून, आपल्याला माहिती आहे आपली उजवी बाजू ती पुस्तकाची पण उजवी बाजू, मग उजवीकडून सतराव्या क्रमांकावर म्हणजे बघा इथून इथे मी श्वेताला ठेवते, इथे आहे ही श्वेता, उजवीकडून ती कितव्या क्रमांकावर आहे तर सतरा, म्हणून मी इथे ॲरो दाखवले उजवीकडून म्हणजे इकडून ती सतराव्या क्रमांकावर उभी आहे. तिच्या डावीकडे आठव्या क्रमांकावर प्रज्ञा उभी आहे, म्हणजे हिच्या डावीकडे म्हणजे इकडे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठव्या क्रमांकावर कोण आहे तर प्रज्ञा आहे. आता काय सांगितलंय, जर त्या रांगेत एकूण एकोणचाळीस मुली उभ्या असतील, एकूण रांगेमध्ये किती मुली आहेत तर एकोणचाळीस आहेत, तर रांगेत मध्यभागी उभी असणारी मुलगी, मग आधी काय करायचंय, मध्यभागीची मुलगी काढण्यासाठी काय करायचंय, एकूण मुली आहेत एकोणचाळीस, मधला नंबर काढण्यासाठी आपण काय करतो त्याला दोनने भागतो. मग बघा दोनच्या मध्ये तीन आहेत का तर नाहीत, मग बे एक के बे, तीनातून दोन गेले बाकी आली एक, वरून घेतले हे नऊ, दोनच्या पाड्यामध्ये एकोणीस आहेत का तर नाहीत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती, बे नव्वे अठरा, एकोणीस मधून अठरा गेले बाकी आली एक. आता बघा मग किती आले एकोणीस. आता बघा म्हणजे इथे आणि बाकी आले एक, आता एकोणीस मधला मधला जो क्रमांक आहे त्याच्या पुढे एकोणीस आणि त्याच्या मागे एकोणीस आणि ही बाकी राहिले तो मधला व्यक्ती. आता बघा एकोणीस शोधायचे तर इथे काय सांगितलं, ही सतराव्या क्रमांक उजवीकडून हिचा सतरावा क्रमांक आहे अठरा आणि हे एकोणीस, आणि हा जो आहे नंबर तो काय आहे मधला आहे, म्हणजे बघा हा मी डार्क करते म्हणजे इकडे एकोणीस आणि हे इकडे एकोणीस. आता विचारले काय मग बघा इकडे एकोणीस आणि इकडे एकोणीस, मग मधल्याचा क्रमांक कितवा एकोणीसच्या नंतर कितवा क्रमांक विसावा क्रमांक आहे. आता आपल्याला असा प्रश्न विचारलाय, बघा इथे मी तीच रांग काढते फक्त जरा वेगळं मधला क्रमांक काढण्यासाठी. काय सांगितलं एकोणीस बाकी आले, एकोणीस भागाकार आले म्हणजे या जो मधला व्यक्ती आहे त्याच्या पुढे एकोणीस मुली आहेत आणि मागे एकोणीस मुली आहेत आणि मधला एकोणीसच्या नंतर कितवा क्रमांक असतो तर वीस, म्हणजे मधला क्रमांक मधल्या मुलीचा क्रमांक कितवा आहे तर विसावा क्रमांक आहे. आता विचारलंय की आपल्याला की मुलगी उभी, बघा रांगेत मध्यभागी उभी असणारी मुलगी आणि प्रज्ञा यांच्यामध्ये किती मुली उभ्या आहेत? मग आता इकडून हिचा सतरावा क्रमांक आहे, मग आपल्याला मधला माहिती आहे विसावा. मग बघा सतरा, सतरा चंद्र अठरा, एकोणीस आणि हे वीस, बरोबर आहे इथे. आणि प्रज्ञा मग इथे आहे. मग आता या दोघींमध्ये किती जणींचा फरक आहे ते विचार. मग बघा बरं एक दोन तीन चार, मग बघा मधला क्रमांक आहे विसावा आणि प्रज्ञाचा हा क्रमांक आहे. मग या दोघींच्या मध्ये किती जणी आहेत तर एक दोन तीन चार, मग चार कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. एका रांगेत विराटच्या उजवीकडे पंधरा मुले व डावीकडे एकवीस मुले उभी आहेत. याच रांगेत मध्यभागी उभा असलेला विनीतचा क्रमांक कितवा? बघा खूप सोपा प्रश्न आहे, फक्त प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आणि जशी माहिती दिली तसं काढायचं. बघा एका रांगेत, म्हणून मी रांग काढून घेते, विराटच्या उजवीकडे, सपोज हा इथे विराट आहे, इथे मी नाव लिहून घेते, हा आहे विराट. आता इथे काय करायचंय, विराटच्या उजवीकडे, विराटच्या उजवीकडे पंधरा मुलं. बघा उजवीकडे म्हणजे आपली उजवी बाजू ती विराटची सुद्धा उजवी बाजू, म्हणजे इकडे पंधरा मुलं आहेत आणि डावीकडे किती आहेत, एकवीस मुलं आहेत. तर याच रांगेत मध्यभागी उभ्या असलेला विनीतचा क्रमांक विचारलाय. मग आता सोपं आहे, एकवीस आणि पंधराची बेरीज करायची. बघा त्याच्या डावीकडे आहेत एकवीस जण आणि उजवीकडे आहेत पंधरा जण, आणि हा विराट त्याला पण लक्षात ठेवायचं, त्याला पण मोजायचं आहे, आणि हा विराट. मग बघा पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात, दोन आणि एक तीन, मग एकूण किती जण झाले त्या रांगेमध्ये तर सदतीस जण झाले. मग आपल्याला मधल्या मुलाचा क्रमांक विचारले की नाही, मग सदतीस भागिले दोन करायचं. मधला क्रमांक करण्यासाठी काय करायचं, सदतीसला दोनने भागायचं. मग बघा बे एक के बे, तीनातून दोन गेले बाकी आली एक, वरून घेतले सात, दोनच्या पाड्यामध्ये सतरा नाही आहेत, मग बे आठी सोळा, सतरामधून सोळा गेले बाकी आली एक. मग बघा आता हीच रांग आहे, फक्त मी इथे नवीन करते कारण तिथे गडबड होईल. आता इथे भागाकार किती आले, अठरा आले. बघा हा मधला मुलगा, मधल्या मुलाच्या पुढे अठरा जण आहेत आणि मधल्या मुलाच्या मागे पण अठरा जण आहेत, आणि हा जो बाकी एक राहिले तो हा मधला. मग बघा अठरा पुढे आहेत, मग अठराच्या नंतर हा एकोणीसावा, म्हणून मग मधल्या मुलाचा क्रमांक कितवा आहे तर एकोणीसावा, म्हणजेच मध्ये कोण आहे तर विनीत आहे. मग विनीतचा क्रमांक कितवा आहे तर एकोणीसावा, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, एका हजेरी पत्रकात संगीताचा सुरुवातीपासून दहावा क्रमांक आहे आणि सनीचा शेवटून विसावा क्रमांक आहे. संगीता आणि सनी यांच्या नावांमध्ये पंधरा मुलांची नावे आहेत, तर हजेरी पत्रकात एकूण नावे किती आहेत? सोपा प्रश्न आहे हा सुद्धा. बघा हे हजेरी पत्रकच आहे असं आपण समजूया, ठीक आहे. संगीताचा सुरुवातीपासून, सुरुवातीपासून म्हणजे इथून तिचा कितवा क्रमांक आहे तर दहावा आहे. कुणाचा? संगीताचा. म्हणून मग इथे मी लिहिते संगीताचा सुरुवातीपासून दहावा क्रमांक आहे. आणि सनीचा शेवटून, आता हा सनी सनीचा शेवटून विसावा क्रमांक आहे, म्हणून मी इथे ॲरो दाखवला, शेवटून विसावा क्रमांक आहे. आणि काय सांगितलं होतं आता, संगीता आणि सनी यांच्या नावामध्ये पंधरा मुली आहेत, म्हणजे या दोघांच्या मध्ये पंधरा जण आहेत. हम्म. आता हजेरी पत्रकात एकूण किती नावे आहेत? खूप सोपा प्रश्न आहे. बघा, हे दहा अधिक हे वीस आणि हे मध्ये त्यांच्यामध्ये आहे ते पंधरा जण, या सगळ्यांची फक्त बेरीज करायची. शून्य अधिक शून्य अधिक पाच बरोबर किती येणार आहे इथे पाच. आणि बघा एक आणि दोन तीन, तीन आणि एक चार, मग एकूण किती जण झाले तर पंचेचाळीस जण झाले. मग आता बघा, मग त्या हजेरी पत्रकामध्ये एकूण किती जण आहेत तर पंचेचाळीस जण, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, कविता, सविता आणि सलमा यांच्या वयांची बेरीज चार वर्षापूर्वी अठ्ठावीस वर्षे होती. सॉरी, तो वयवारीवरचा प्रश्न होता. आजचा आपला टॉपिक आहे रांगेतील स्थान. तुम्ही या परीक्षेच्या दृष्टीने, आता परीक्षा खूप जवळ आले, तुम्हाला जे कोणत्या टॉपिकवरील उदाहरणं महत्त्वाची आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, त्याचा व्हिडिओ आपण बनवत जाऊया. महत्त्वाचं काय, मुलांना परीक्षेची तयारी करणं महत्त्वाचं आहे. बघा, एका रांगेत कवितेचा सुरुवातीपासून अठ्ठावीसावा व शेवटून बत्तीसावा क्रमांक आहे. याच रांगेत मध्यभागी असणाऱ्या सुवर्णाच्या मागे मनीषा उभी आहे. सुवर्ण व मनीषा यांच्यामध्ये दहा मुली आहेत, तर या रांगेत मनीषाचा मागून क्रमांक कितवा? सेम तशीच गणित आहे, थोडंफार बदल आहे. बघा, एका रांगेमध्ये मग रांग काढून घ्यायची, एका रांगेत कविताचा सुरुवातीपासून म्हणजे इथून अठ्ठावीसावा क्रमांक आहे, कुणाचा? कविताचा. मग इथे लिहून घेतला आपण कविता. आणि काय सांगितलंय, सुरुवातीपासून अठ्ठावीसावा आणि शेवटून कितवा क्रमांक आहे तर शेवटून तिचा क्रमांक आहे बत्तीसावा. याच रांगेत मध्यभागी असणाऱ्या सुवर्णाच्या मागे मनीषा उभी आहे. आता इथपर्यंत आधी आपण सोडूया की या रांगेमध्ये एकूण किती जण आहेत हे आपण काढून घेऊया. मग जी कविता आहे तिचा सुरुवातीपासून अठ्ठावीसावा आणि मागून बत्तीसावा आहे. मग आता काय करायचं, एकूण मुलं काढण्यासाठी, रांगेतल्या एकूण मुली काढण्यासाठी या दोघांची काय करायची, या दोन्ही संख्यांची बेरीज करायची. अठ्ठावीस अधिक बत्तीस, आठ आणि दोन दहा, हचलाला एक, तीन आणि चार पाच सहा, किती झाले हे साठ झाले. म्हणजे एकूण हे साठ. पण मला सांगायचे कवितेला डबल मोजले, पुढून पण मोजले आणि मागून पण मोजले, म्हणून मग याच्यातून एक कमी करायचं. मग साठ वजा एक बरोबर किती झाले एकोणसाठ. आता ही रांग मी इथे जरा काढते. आता इथे किती आले एकोणसाठ. हम्म आता आपल्याला काय विचारले, मध्यभागी असणाऱ्या सुवर्णाच्या मागे. आता मध्यभागीचा एकूण आहेत या रांगेमध्ये साठ मुली, मधला आता इथे काय सॉरी साठ नाही एकोणसाठ. आपण त्या कवितेला काय केलं डबल मोजले म्हणून एक कमी केला, म्हणजे त्या रांगेमध्ये एकूण एकोणसाठ मुली आहेत. आता आपल्याला मधल्या मुलीचा क्रमांक काढायचा आहे. मग मधल्याचा क्रमांक करताना आपण काय करतो, एकोणसाठ भागिले दोन, बेदुने चार, पाचातून चार गेले एक राहिला, वरून घेतले हे नऊ, बेनव्वे अठरा, एकोणीस मधून अठरा गेले बाकी आली एक. आता बघा ही रांग तीच रांग आहे, इथे मधली व्यक्ती, मधल्या मुलीच्या पुढे एकोणतीस जण आणि मागे सुद्धा एकोणतीस जण, आणि ही जी बाकी राहिली ती ही मधली व्यक्ती. मग एकोणतीसच्या नंतर किती हे तीस, मधले मधल्या मुलीचा क्रमांक किती आहे तर तिसावा आहे. आता सांगितलंय काय, याच रांगेत मध्यभागी उभ्या असणाऱ्या सुवर्णाच्या, म्हणजे मध्यभागी कोण उभी आहे तर सुवर्णा उभी आहे. सुवर्णाच्या मागे मनीषा उभी आहे. सुवर्णाच्या मागे कोण आहे? मनीषा आहे. इथे मी नाव लिहिते मनीषा. आता सांगितलंय काय, सुवर्णा आणि मनीषा यांच्यामध्ये किती मुली आहेत? दहा मुली आहेत. तर या रांगेत मनीषाचा मागून क्रमांक कितवा? मग या रांगेतला मनीषाचा मागून क्रमांक विचारलाय. आता मला सांगा, पुढे एकोण एकोणतीस आहेत आणि मागे पण एकोणतीस आहेत, तर ही सुवर्णमध्ये आहेत. मग इथे तिच्या पुढे किती जण आहेत इकडे, म्हणजे तिच्या मागे एकोणतीस जण आहेत. मग बघा हे एकोणतीस जण, या दोघींच्या मध्ये किती जणांचा फरक आहे तर दहा जण, दहा मुली आहेत की नाही, सुवर्ण आणि मनीषाच्या मध्ये दहा मुली आहेत. मग एकोणतीस मधून जर आपण दहा वजा केले तर बाकी किती येते? एकोणीस येते. म्हणजेच मग आता किती आली आपली वजाबाकी तर एकोणीस आली. म्हणजेच इकडून या मनीषाचा कितवा क्रमांक आहे तर एकोणीसावा. बघा बरं, आपण जर इथला हिला जर आपण एकोणीसावा इकडून धरलं तर हे मध्ये दहा जण, बघा एकोणीस, बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एकोणीसच्या नंतर वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस, बरोबर इकडे पण एकोणतीस जण आहेत. म्हणून मग तिचा क्रमांक कितवा आहे तर एकोणीसावा. मग एकोणीसावा कुठे आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये. पुढचा प्रश्न बघा, कवायतीच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुले प्रत्येक रांगेत आहेत. जर प्रत्येक रांगेत पंधरा मुले असतील तर मैदानावर कवायतीसाठीच्या सर्व मुलांची संख्या किती? मग ज्यावेळेस असा प्रश्न असतो की जेवढ्या रांगा तेवढीच मुलं, त्यावेळेस काय करायचं, दिलेली जी संख्या आहे तिचा वर्ग करायचा. मग इथे दिलेली संख्या कोणती आहे तर पंधरा आहेत, म्हणजे एका रांगेमध्ये पंधरा मुलं, बघा एका रांगेमध्ये पंधरा मुलं आणि तेवढ्याच पंधरा रांगा, ओके. मग ह्याचा काय वेळेस करायचं, वर्ग करायचा. मग पंधराचा वर्ग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दोनशे पंचवीस. मग या पद्धतीने आपण रांगेतील स्थान यावरील काही महत्त्वाची उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्हाला या परीक्षेच्या दृष्टीने कोणते महत्त्वाचे व्हिडिओ पाहिजे आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यानुसार आपण व्हिडिओ बनवूया. आणि सर्वात महत्त्वाचं, सगळ्यांना परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. Best of luck. Thank you.